जालन्यातील प्रभाग क्रमांक नऊ मधून माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचे कट्टर समजले जाणारे समर्थक महावीर भैया ढक्का यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभागात अनेक विकास कामे केले असून विकास कामाच्या जोरावर आपण निवडणूक लढवणार असल्याचं देखील ढक्का यांनी म्हटलंय. महावीर भैया ढक्का यांच्यासोबतच त्यांचा मुलगा सागर ढक्का यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. महावीर भैया ढक्का हे चार वेळा काँग्रेसकडून जालना नगर परिषदेवर नगरसेवक राहिलेले असून आता पाचव्यांदा जालना महानगरपालिकासाठी निवडणूक लढवत आहेत. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर ढक्का यांनी देखील गोरंट्याल यांच्यासोबत भाजपमध्ये प्रवेश केला आहे.
महावीरजी, गेल्या चार टर्म पासून आपण नगरसेवक आहात. आता महापौर प- पदाचं उमेदवारीसाठी सध्या रस्सीखेच चालू आहे आणि आता जे गेल्या चार टर्म पासून आपण काम करत आहात, कुठला वार्ड होता आपला आणि आपल्या बरोबर कोण कोण?
मागच्या वेळेस प्रभाग बावीस मधून शिक्षा महावीर ढक्का, नंदकिशोर गरदास बावीस मधून निवडून आलते. तेवीस मधून महावीर ढक्का, संध्या देठे हे असे आम्ही चारही निवडून आलेले होते. त्याच्यानंतर प्रभाग बावीस आणि तेवीस मध्ये पंचवीस ओपन पेसला मी वॉल कंपाऊंड मारलेले आहे. बावीस मंदिर मी सो खर्चाने बनवलेले आहे. त्याच्यानंतर दहा हायमॅक्स लावलेले आहे. प्रत्येक समाजासाठी मी सभागृह नगरपालिकेतर्फे बांधून दिलेले आहे. चौकाचे डेव्हलपमेंट केलेले आहे. जसं मोहम्मदी चौक झाला, वाल्मिक चौक झाला, जो महात्मा ज्योतिबा फुले चौक झाला, विवेकानंद चौक झाला, हे असे अनेक कामे केले. रोड नाल्याचे तर आपल्या जो पाडाचे, त्यानंतर जे मोठे नाले हे शहरामध्ये जे पाणी येतं ते मी कमीत कमी तीन हजार मीटर पर्यंत मी आर सी सी नाले बांधकाम केलेले.
आता हे तुमचं आता मागचं काम झालेलं आहे. आता महानगरपालिका झाली. आता या महानगरपालिकेत आपलं पुढचं काय कामाचं ध्येय असणार आहे?
बघा, काम करण्यासाठी मला जसं दुसऱ्या नोकर नगरसेवकाला महापालिकामध्ये शिकायला तीन तीन वर्ष लागतात. ऑलरेडी मी त्याचा अभ्यासू आहे, मला सगळं जाण आहे. यापुढे मी सोनल नगरला मुला मुलासाठी भव्य दिव्य सभागृह बांधून अभ्यास करणार आहे. त्यानंतर इन्कम टॅक्स कॉलनीला याला बी मुला मुलीसाठी अभ्यास करून राहणार, ते तिथे जे सर लोक राहणार आहे त्याच स्वतः मी खर्च करणार आहे. त्यानंतर प्रत्येक जे राहिलेले थोडेफार माझे इथून ओपन फेस त्याला वॉल कंपाऊंड बांधून देणार, मुला मुलासाठी महिलासाठी ओपन जिम्स करून देणार आहे. जिथं मी जे आता साडेतीनशे लाईटचे पोल लावलेले ते प्रत्येक गल्लीमध्ये तसेच पोल लावणार आहे. त्यानंतर रोज पाणी कसं मिळणार आहे ते राहिलेली जी पाईपलाईन होती ती मी पूर्ण करणार आहे. जे आर सी सी नाले माझ्या वार्डमध्ये काय राहिलेले, एक दोन पूल राहिलेले, ते पण मी लवकरच काम चालू करणार आहे. त्यानंतर माझ्या प्रभागामधून जे राहिलेले मागच्या वेळेस काम ते संपूर्ण जबाबदारीने करणार आहे.
लोकांची मागणी काय असते? तर तुमच्या वार्डामध्ये जे अं, जनता आहे ती जनता तुमच्याकडून काय अपेक्षा ठेवते? म्हणजे त्यांचे काम तुम्ही तर केलेलेच आहेत, पण त्यांना काय वाटतं?
जनताला बघा, नगरसेवक भेटणारा नगरसेवक पाहिजे, त्यांना पाणी, स्वच्छता, लाईट सुविधा देणारा पाहिजे. त्यांचा फोन आला त्याला अडी अडचणींना नगरसेवकांनी जायला पाहिजे. कित्येक असे नगरसेवक हे निवडून आले की ते भेटतच नाही आणि त्यांचं काम तर करतच नाही. माझा थोडा वेगळा आहे, मी सदैव लोकांमध्ये असतो, लोकांमध्येच काम करत राहतो आणि एनी टाइम कधी फोन केला तर मी ते त्या माणसाचं समाधान करतो.
तुमचं वार्ड कुठला, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि तुम्ही जनतेला काय अपील करणार आहात?
माझं नाव महावीर रामकुमार ढक्का, प्रभाग क्रमांक नऊ, Mastagad, Sonal Nagar, income tax colony, Nariman Nagar, MHADA colony, Ghayal Nagar, Hariom Nagar, Bansilal Nagar, Annabhau Sathe Nagar, Rahim Nagar, Nariman Nagar, Neelam Nagar, Nisarg garden, Saraswat Nagar, Ganesh Nagar, Bhalenagari, Tuljabhavani Nagar, Subhadra Nagar, Miyasab Dargah, Kasba हे इथे एरिया माझ्या वार्डमध्ये येतात. आणि जे जुनच वार्ड आहे माझा.
जनते जनतेला काय आवाहन करणार तुम्ही तुमच्याकडून?
जनतेला माझं हेच आव्हान आहे हात जोडून की मी तुमच्यातलं आहे, मला काम करण्याची अजून एकदा संधी द्या. आपल्या प्रभाग नऊ मध्ये एक काम बाकी राहणार नाही. या आधारे मला आणि माझा मुलगा विक्रांत ढक्का याला मतदान करण्यात यावे.